तालुक्यातील मनेगाव येथील वृक्षमित्र पत्रकार सुरेश कपिले यांच्या संकल्पनेतून गावात फटाकेमुक्त दिवाळी आणि प्लॅस्टिक मुक्त गाव या उपक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा आणि वृक्षमित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे यांच्या हस्ते व वृक्षमित्र आणि उद्योजक रत्नाकर शेठ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांसह उपस्थित मान्यवरांनी फटाकेमुक्त आणि निरोगी दिवाळी साजरी करण्याची शपथ घेतली. तालुक्यातील मनेगाव येथील वृक्षमित्र पत्रकार सुरेश कपिले यांनी यंदाची दिवाळी फटाकेमुक्त व प्लास्टिकमुक्त करण्याची संकल्पना गावात मांडताच ग्रामस्थांनी त्यास तात्काळ मंजुरी दिली. त्यानुसार मनेगाव येथील जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळेत वृक्षमित्र तथा उद्योजक रतनशेठ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे यांच्या हस्ते या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास सरपंच संगीता शिंदे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, शालेय समिती अध्यक्ष रवींद्र सोनवणे, किरण आंबेकर, योगेश शिंदे, वृक्षमित्र पंडितराव सोनवणे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष मधुकर घोडेकर, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन सोनवणे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन हिरामन सोनवणे, सदस्य खंडू कर्डक, रामदास सोनवणे, ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र सोनवणे, शोभा भालेराव आदींसह ग्रामसेवक MB Yadav, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी वर्गाने गाव फटाकेमुक्त व प्लास्टिक मुक्त करण्याची शपथ घेतली. यावेळी वृक्षमित्र पत्रकार सुरेश कपिले यांनी प्रास्ताविकेतून प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करण्याची सोबत प्लास्टिक मुक्त गाव असावे ही भावना व्यक्त केली. पर्यावरणास हानी पोचू नये, गाव स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी सर्वांचा हातभार लागावा यासाठी संपूर्ण गाव एकत्रितरित्या ही संकल्पना पूर्ण करणार असल्याची ग्वाही अनेक मान्यवरांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंकुश शहाणे सरांनी केले, तर यावेळी अनुष्का गायकवाड, यश सोनवणे, अंश जाधव, सिद्धी सोनवणे या विद्यार्थ्यांनी त्यांच्या भाषणातून समाज प्रबोधन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक ललित सोनवणे, वाल्मिक वाघ, मंजुषा डोली, नवनाथ सांगळे, धनराज पाटील, अशोक पांगारकर, पौर्णिमा गाडे, पवित्रा गोसावी आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे यांनी फटाकेमुक्त व प्लास्टिक मुक्त गाव ही संकल्पना केवळ मने गावात नव्हे तर तालुकाभर हा उपक्रम सर्वांनी राबवावा असे प्रतिपादन केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
त्याच्या एक संकल्पना महत्वाची की आपल्या मनेगावची लोकसंख्या 3500 आहे, त्यात आपल्या दोन्ही शाळा मिळून 1000 विद्यार्थी आहेत. तर ह्या 1000 विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरातून त्यांच्या घरातलंच प्लास्टिकचं जे कागद आहे, वेस्टेज आहे, ते फक्त त्यांनी शाळेमध्ये आणून जमा करायचं आहे. आता घरातलं प्लास्टिक जर शाळेत येऊन जमा झालं तर रस्त्यावर दुसरं प्लास्टिक येण्याचा विषयच येणार नाही. म्हणजे आपोआपच प्लास्टिकचं गावामध्ये त्याचा असं फायदा होणार नाही आणि त्याचे दुष्परिणाम हे कमी जाणवतील. आता ह्या विद्यार्थ्यांचं आपण मूल्यमापन वार्षिक ठेवलेलं आहे आणि वार्षिक मूल्यमापन झाल्यानंतर या विद्यार्थ्यांना आपण प्लास्टिक हद्दपारच करायचं आहे म्हणून त्यांना स्टीलच्या बॉटल देण्याचं नियोजन केलेलं आहे. आता हायस्कूलमध्ये जे आणि ज्येष्ठ नागरिक संस्था ते नियोजन करत आहे आणि मराठी शाळेमध्ये वृक्षमित्र परिवार त्याचं नियोजन करत आहे. मुलांना पावसाळ्यामध्ये येण्या जाण्यासाठी खूप अडचण होते, त्याच्यासाठी त्यांना रेनकोट पण देण्यात येणार आहे. आता हे प्लास्टिक मुक्तीचा विषय झाल्यानंतर त्याचबरोबर आपल्याला फटाकेमुक्त दिवाळी म्हणजेच प्रदूषण आणि ध्वनिमुक्त दिवाळी साजरी करायची आहे. त्यासाठी जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. या फटाक्यांच्या कारखान्यामध्ये जे कामगार लोक असतात त्यांची अवस्था अतिशय बघण्यासारखी नाही आहे. त्यांना त्या याच्यामुळे त्या दारूमुळे त्यांच्या शरीरावरती विपरीत खूप असे वाईट परिणाम होत आहेत. त्याचप्रमाणे गावामध्ये सुद्धा आपण बघतो की लहान मुलं फटाकडे वाजवतात, त्यांच्याबरोबर जर पालक असले तर ती गोष्ट वेगळी, पण पालक जर बरोबर नसले तर मुलांचे हात भाजणं, त्याचप्रमाणे फटाक्याच्या आवाजाने आपल्या गल्लीमध्ये कुठे जर एखादा वयस्कर माणूस असेल आजारी तर त्याला त्याचा त्रास होणार आहे, लहान मुलांचे कान बधीर होणार आहे आणि त्याचं जे धूर आहे तो खूप रासायनिक धूर आहे, त्याच्यामुळे अगणित अशी हानी होते.
आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझा विषय फटाके मुक्त दिवाळी. दिवाळी हा सण खरा तर प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे, पण गेल्या काही वर्षात या सणाचं नातं प्रकाशापेक्षा आतषबाजीशी जोडलं गेलं आहे. फटाक्यांच्या आवाजामुळे काही जणांना क्षणिक आनंद मिळत असेलही, पण या फटाक्यांच्या आवाजामुळे आणि धुरामुळे होणारे दुष्परिणाम अनेकांना आयुष्यभर सहन करावे लागतात. फटाक्यांमध्ये अनेक घातक आणि प्रदूषणकारी द्रव्य रसायने असतात, त्यामुळे जमीन, हवा आणि पाण्यावर विपरीत परिणाम होतो. फटाक्यांचा सर्वात घातक परिणाम लहान मुलांवर होतो. फटाक्यांमुळे डोळ्यांना इजा होतात, त्यामुळे व्यक्तीला कायमचे अंधत्व येतं. फटाक्यांच्या आवाजामुळे पक्ष्यांना हार्ट अटॅक येऊन ते मृत्युमुखी पडतात. या सर्व वाईट परिणामांना कारण फक्त फटाकेच आहे. फटाके मुक्त दिवाळी साजरी करणे ही काळाची गरज बनली आहे. भविष्यासाठी सर्वांनी याचा विचार करावा. धन्यवाद.
विद्यार्थी अध्यक्ष महाशय, आदरणीय व्यासपीठ व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मी आज तुम्हाला प्लास्टिक बंदी काळाची गरज या विषयावर 2-3 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशीच माझी नम्र विनंती. प्लास्टिकमुळे होणारे प्रदूषण समस्या. Plastic, plastic, plastic. आजच्या युगातलं महत्वाचं संशोधन 1970 सालापासून या प्लास्टिकच्या आपल्या दैनंदिन जीवनात प्रवेश झाला. या प्लास्टिकमुळे होणारी सो अनुभवल्यानंतर आपण त्याला आपल्या जीवनाचा अविभाज्य घटकच बनवला आहे. अगदी खाद्यपदार्थ ठेवण्यापासून तर सामान विकत आणण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी प्लास्टिकचा वापर सर्रास आढळतो. म्हणतात ना, अति तेथे माती. प्लास्टिकच्या वापराबाबतही अगदी तसेच झाले. पदोपदी आपण प्लास्टिकचा वापर करीतच राहिलो आणि मग त्यातून नवीन समस्या निर्माण होऊ लागल्या. मुळातच प्लास्टिकच्या पिशव्या किंवा इतर उत्पादने वापरल्यानंतर निर्माण होणारा कचरा अविघटनशील असतो. तो नैसर्गिकरित्या नष्ट होत नाही.
हे प्रदूषण रोखण्यासाठी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की प्लास्टिक पिशवीला करू हद्दपार, प्लास्टिक पिशवीला करू हद्दपार आणि कापडी पिशवीचा करू अंगीकार, आणि कापडी पिशवीचा करू अंगीकार. कापडी पिशवी मौल्यवान, कापडी पिशवी मौल्यवान, बनवी पर्यावरणाला धन्यवाद, बनवी पर्यावरणाला धन्यवाद. नको नको प्लास्टिकची बॉटल, त्यापेक्षा तांब्याची बॉटल नेहमी महानच असते. नको प्लास्टिकची बॉटल, त्यापेक्षा तांब्याची बॉटल नेहमी महानच असते. प्लास्टिकमुळे जगता येते, प्लास्टिकमुळे जगता येते, शाण्यासारखे वागता येते, शाण्यासारखे वागता येते. अशी प्लास्टिकमुळे नदी नाले तुडुंब झाले, प्लास्टिकमुळे नदी नाले तुडुंब झाले. आरोग्याचे अनेक प्रश्न नशिबी आले, आरोग्याचे अनेक प्रश्न नशिबी आले. प्लास्टिक वापर थांबवा असा संकल्प करा, प्लास्टिक वापर थांबवा असा संकल्प करा. बनवा प्लास्टिक मुक्त मनेगाव. म्हणूनच म्हणते, प्लास्टिक हटवा पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा पृथ्वी वाचवा. मी छोटीशी कविता म्हणून दाखवत आहे. मेरे दिल से आ रही आवाज, स्वच्छ भारत हो जिस पे हो हमको नाज. मेरे दिल से आ रही आवाज, स्वच्छ भारत हो जिस पे हो हमको नाज. भारत ऐसा हो जिस पे हो हमको नाज. आओ हाथ बढ़ाओ, आओ तुम भी आओ, आओ सब आ जाओ. मेरे दिल से आ रही आवाज, स्वच्छ भारत हो जिस पे हो हमको नाज. ना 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 ना. भारत ऐसा हो जिस पे हो हम कदम से कदम मिलाते हुए सोचा है कल जाएंगे हम. देश है हम नहीं सोचे हम, तैयार है हम, तैयार है हम, तैयार है हम, हम हम हम. भारत देश मेरा, प्यारा देश मेरा, इसके लिए मेरी जान हो जाऊं कुर्बान. तो आओ हाथ बढ़ाओ, आओ तुम भी आओ, आओ सब आ मेरे दिल से आ रही आवाज, स्वच्छ भारत हो जिस पे हो हमको नाज. खुद से करनी होगी शुरुआत, बनाएंगे स्वच्छ भारत आज. एक पवित्र सी हवा बहेंगी, कोना कोना निर्मल होगा.
सांगितलंय घरून प्लास्टिक जमा करून आणणे, आणि ही सुरुवात आपल्यापासून करावी किंवा आपल्या गावातलं किराणे दुकान आहे तिथून सुरुवात करावी. त्यांनी कापडी पिशव्या ग्राहकांना आणायला सांगावं किंवा आपण याच्या पिशव्या किंवा पेपरच्या पिशव्या आपण वापराव्या. म्हणजे गावात किराण्यापासूनच घरी पिशव्या येतात, त्याच आपण पहिले सुरुवातीला तिथून बंद करायला सुरुवात करावं, म्हणजे गावातलं पण प्लास्टिक ऑटोमॅटिक बंद होत जाईल आणि प्लास्टिक मुक्त मनेगाव सुरू होईल.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्व बालगोपाळांनी जे काही प्लास्टिकचा वापर, त्याच्यापासून होणारे दुष्परिणाम आणि त्यानंतर जे फटाक्यामुळं आपल्याला आपल्याच हाताने आपण कसा अपंगत्व वंध्यत्व स्वीकारतो याबद्दल माहिती दिली. मी थोडक्यात वृक्षमित्र जी काही आमची कल्पना आहे त्याबद्दल थोडक्यात पार्श्वभूमी या ठिकाणी सांगते. ज्यावेळेस सुरुवातीला म्हणजे माझी स्वतःची तळमळ होती का गावामध्ये वृक्ष लागवड वगैरे व्हावी आणि मी गावातील एक दोन जणांजवळ माझी जी भावना आहे ती व्यक्त केली आणि ती व्यक्त केल्यानंतर मला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स भेटला नाही. परंतु कपिल भाऊ माझ्याकडे पेपर टाकण्यासाठी दररोज येतात आणि भाऊंना मी बोलले आणि भाऊंच्या मनामध्ये तेच होतं आणि कुठेतरी या पद्धतीने तो नाळ जोडला गेला आणि भाऊंनी वृक्षमित्राची जी काही कल्पना आहे गावामध्ये वृक्ष लागवड करायची ही संकल्पना माझ्याजवळ मांडल्यानंतर मी त्यांना माझ्या परीने जेवढं होईल तेवढं खारीचा वाटा उचलण्याचं काम केलं. हे काम करत असताना ज्यावेळेस काम करायला आपण सुरुवात करतो, कुठलेही काम असू द्या, त्या कामासाठी प्रेरणा मिळणं, शाबासकीची साथ मिळणं हे खूप गरजेचं असतं. हे काम करत असताना आम्हाला गावातील ज्येष्ठ नागरिक, गावाबाहेरील जे काही कामाच्या निमित्ताने बाहेर गेलेले जे काही गावातील ग्रामस्थ यांची आम्हाला खूप चांगली साथ मिळाली. आणि मागील वर्षी आम्ही 700 झाडांचं वृक्ष लागवड केली. आज गावामध्ये चांगले डौलदार पद्धतीने ही झाडं या ठिकाणी गावामध्ये गल्लीबोळामध्ये उभे आहेत. आणि हे काम चांगल्या प्रकारे घडत असताना मी सांगितल्याप्रमाणे शाबासकीची थाप खूप गरजेची आणि महत्वाची असते.
मी नेहमी सांगतो, ध्येय वेडा तरुण, हातावरचा प्रपंच, पत्रकारिता, घरोघरी पेपर वाटायचे आणि पेपर वाटत असताना या गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांना सहकार्य करणारे सुरेश कपिले यांना सहकार्य करणारे, त्यांच्या पाठीमागे त्यांची बहीण म्हणून उभे राहणारे भालेराव मॅडम. मुलांनी सांगितलं प्लास्टिक युक्त, परंतु खरोखरच भालेराव मॅडम आणि सुरेश कपिले शाबासकीची थाप देण्या इतकं आम्ही मोठं नाही, परंतु निश्चित तुम्ही जे काम करताय ते निश्चित काम हे वाखाणण्याजोगतं आहे.
कुणी करत नाही. कुणी आपला स्वतःचा वेळ खर्च, पैसा खर्च करून हे कुणी करत नाही. आज 700 झाडं लावली. मी नूतन जवाहर विद्यालयाला पण सांगितलं, भाऊ मागच्या एक महिन्यापूर्वी सिन्नर शहरामध्ये पाऊस पडला, प्रचंड नुकसान झाले. या पावसाच्या पाठीमागं हा पाऊस का का पडला? ते प्लास्टिक लोकांनी केलेले अतिक्रमण यामुळे त्या ठिकाणी लोकांची नुकसान झाली. आज तुम्ही मनेगाव सगळ्या तालुक्यातली रोड जवळजवळ भाऊ सगळ्या ठिकाणी खराब झाली आणि आज मनेगावचा रोड बघितला, आपण एंट्री केली, गावच्या शिवापासून एंट्री केली आणि रस्त्याच्या मधोमध आपण चालत असताना एक निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी लागतंय. अजून थोडा पाऊस जर कमी झाला त्या ठिकाणी आपण त्यांना झाडांचं खालच्या बुंद्या कट करून त्या ठिकाणी त्यांना घेरू आणि चुना देऊ, म्हणजे त्यांना ते ऊन लागणार नाही. सांगायचं तात्पर्य काय, 700 झाडं लावले, 700 झाडातून त्या लोकांनी म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, ग्रामपंचायत असतील, आमच्यासारख्या तरुणांना लाजेल असं काम या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक करतायत, ग्रामपंचायत करते, यांचं विशेष या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. हा विचार करा, या वयामध्ये हिंडण्या फिरण्याचं वय आहे आणि या ठिकाणी हे लोक सर्व मिटिंग घेतात, या ठिकाणी मिटिंग घेऊन काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, धार्मिक कार्यक्रम ठिकाणी केलं पाहिजे. म्हणजे माझ्या कदाचित तरुणांना थोडा राग येईल. आज या ठिकाणी तरुण मी मागे बोललो, अरे बाबा कुणीतरी राजाराम मुरकुटे या गावात तयार व्हा, अरे बाबा कुणीतरी सुरेशजी कपिल या ठिकाणी तयार व्हा, कुणीतरी भोजने साहेब या ठिकाणी तयार व्हा, कुणीतरी भालेराव मॅडम या ठिकाणी तयार व्हा.
तर निश्चितच ही प्रेरणा तालुक्याला मिळू शकेल आणि तालुक्याचं लोन सुद्धा जिल्ह्यात आणि राज्यात सुद्धा जाऊ शकेल. अशा प्रकारचं व्यूहरचना आपण गावकऱ्यांनी आणि या विद्यार्थी मित्रांनी आणि शिक्षकांनी जर केली तर निश्चितच याच्यामध्ये आपल्याला वेगळं काही जे म्हणतो आपण प्लास्टिकच्या बाबतीमधलं जे आहे तर सगळे बारकावे आपल्या लक्षात येऊन आणि त्याच्यावरती आपल्याला मारा करता येईल आणि आपल्याला प्लास्टिक मुक्त मनेगाव, प्लास्टिक मुक्त तालुका सुद्धा मोहीम आपल्याला सुरू करता येईल. या प्लास्टिकच्या बाबतीमध्ये जे प्लास्टिकचं जे आहे त्याच्या अनेक आता तो प्लास्टिक ज्याच्या पोटात गेला तो संपला समजायचा. असं प्लास्टिक हे काय जमिनीच्या पोटात गेला तर जमीन सुद्धा त्याला स्वीकारत नाही आणि मनुष्याच्या पोटात गेला, गाईच्या पोटात गेला, माशांच्या पोटात गेला, समुद्रात हे सगळ्या ठिकाणी प्लास्टिकचा होता आणि मग त्याच्यात महापूर येतात, अनेक भानगडी होतात, त्याचं नाळे तुटतात, त्याचं कारण सुद्धा प्लास्टिक आहे, ते कुजलं जात नाही. मग ही जर ही टाकाऊ वस्तू ही जर नाशिवंत जर तिचं जर जाळली तर तिच्यापासून वेगवेगळे वायू तयार होतात आणि ती शरीराला घातक होते. जर म्हणजे एवढी जर घातक जर गोष्ट असेल तर हिचा आपण बंदोबस्त केला पाहिजे. मग याचा उगम कुठे आहे, ते सोर्स कुठे आहे, तो सुद्धा बंद केला, झाडून टाकल्या, त्याला दंडात्मक कारवाई सुद्धा ठेवलेली आहे.
साधारणतः 16,000 टन प्लास्टिक रोजचा तयार होतं आणि त्याचं विघटन होत नाही. म्हणजे हे वाढत चाललेलं आहे. आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून किंवा पेपरच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण ऐकतो, समुद्राला एक असा तवंग आलेला आहे प्लास्टिकचा, बाटल्यांचा तवंग आलेला आहे. आपण काय झालं, मनुष्य प्राणी हा सोपी गोष्ट कशी लवकरात लवकर स्वीकारतो, ती घातक जरी असेल. आता तंबाखूच्या पुडीवर लिहिलेलं असतं की शरीराला कॅन्सर होतो याच्यापासून, सिगारेटच्या याच्यावर पाकिटावर लिहिलेलं असतं, तरी पण माणूस तो घेतो, स्वीकारतो. कारण तसंच हे प्लास्टिक सुद्धा घातक आहे हे सहज जरी लिहिलं किंवा सांगितलं तरी हे याचं स्वीकारायचं कारण माणूस हा सोपी गोष्ट किंवा जी सहजतेने वापरता येईल अशी गोष्ट आपण स्वीकारतो. पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या पूर्वी आपले पूर्वज कुठं पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या नेत होते, नेत नव्हते, तिथे झिऱ्यांना इकडे तिकडे पाणी पण होतं त्यावेळेस, तिथं पाणी पित होते. मग बाटल्या सुद्धा आपल्याकडे दुसऱ्या प्रकारच्या बाटल्या आहेत ना, त्या वापरायला काय हरकत आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पासून स्वतःपासून जर याला सुरुवात केली तर निश्चितच या प्लास्टिक मुक्तीमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. आणि ही चळवळ आपण सुरू केलेली आहे, ही तालुकाभर मी नेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये गाव पातळीवरती जे दुकानदार आहेत त्यांना बी एकदा समजून सांगा.
प्लास्टिक मुक्तीबद्दल तर सर्वच बोलले, आता पुढच्या पॉईंट नाही राहिला बोलण्यासारखा. फक्त एक सूचना आहे विद्यार्थ्यांना का प्लास्टिक जमा करत असताना नुसतं प्लास्टिकला जमा करायला लक्ष देऊ नका, आपल्या अभ्यासावर पण लक्ष द्या. नाही तर मग काय, मी जास्त प्लास्टिक जमा करेल, मला कसं बक्षीस मिळेल, माझा कसा नंबर वरती त्या प्लास्टिकमध्ये, असं करू नका. अभ्यासावर लक्ष द्या. आणि आता हिवाळा आलेला आहे, तर हिवाळा आलेला आहे तर काय शेकोटा पेटणार आहे, थंडीमध्ये मुलं शेकोटा करून बसतात आणि त्या ठिकाणी प्लास्टिक दिसलं तर मुलं लगेच घेतात आणि ते प्लास्टिक त्या शेकोटीमध्ये टाकतात. तर कृपया असं काही करू नका, प्लास्टिक जाळू नका. त्याचे दुष्परिणाम आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यातून येणारा जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे तो अतिशय शरीरासाठी घातक आहे. त्या दोन सूचना मला कराव्याशा वाटल्या म्हणून मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.